DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
डिजिटल मीडियात कंटेंट चांगल्या प्रकारे तयार होतो, पण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अडचणी येतात. त्यासाठी व्हायरल होणाऱ्या गोष्टींकडे लक्ष द्यावं. कला, मीम्स, विनोद आणि एकतर्फी लेख प्रचंड व्हायरल होतात. हे पत्रकारितेच्या दृष्टीने घातक आहे, पण वास्तव आहे. त्यामुळे स्वतःच्या वेबसाईटची वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचे आवाहन प्राध्यापक विश्वनाथ गरुड यांनी केलं आहे. पत्रकार दिनानिमित्त अखिल मराठी पत्रकार संस्था संलग्न पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघ आणि पिंपरी चिंचवड डिजिटल मीडियाच्या वतीने आयोजित उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार वितरण सोहळ्यात प्राध्यापक गरुड यांनी आजचा डिजिटल मीडिया यावर पत्रकारांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माजी महापौर संजोग वाघेरे, माजी विरोधी पक्षनेते नाना काटे, शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, ठाकरे गटाचे शहर प्रमुख सचिन भोसले, आपचे शहराध्यक्ष चेतन बेनरे, युवा सेनेचे चेतन पवार, माजी नगरसेवक विनायक गायकवाड, सुरेश भोये, राजेंद्र गावडे, मारुती भापकर, रेखा दर्शिले, रोमी संधू, संदीप भालके, तानाजी बारणे, पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे यावेळी उपस्थित होते. प्राध्यापक विश्वनाथ गरुड म्हणाले की डिजिटल मीडियातील बातमी परदेशात देखील वाचली जाते. वर्तमानपत्र, वृत्तवाहिनी बघण्यात मर्यादा येतात. वेबसाईटची संपूर्ण मालकी स्वतःकडे राहते. सोशल मीडिया वापरण्याचे प्रमाण जास्त आहे. त्या माध्यमातून लोक वेबसाईटला फॉलो करतात. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येतं. डिजिटल मीडियाची वाचक संख्या वाढली आहे. वेबसाईट काढण्यावर कोणतेही निर्बंध नाहीत. डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्यांना कोण वाली नाही. डिजिटल मीडियाला नोंदणीच्या प्रक्रियेत आणलं पाहिजे, जेणेकरून त्यांना वाली भेटेल. हे पत्रकार समाजाचे प्रश्न सोडवतात, पण त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोण नाही. नोंदणी केल्यावर अधिकृतता येईल. सरकारी जाहिराती मिळत नाहीत. सरकारने यामध्ये लक्ष घालणं आवश्यक आहे. डिजिटल मीडियातून उत्पन्न अतिशय नगण्य आहे. डिजिटल मीडियात कंटेंट चांगल्या प्रकारे तयार होतो, पण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अडचणी येतात. सोशल मीडिया, गुगल रँकच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. त्यासाठी व्हायरल होणाऱ्या गोष्टींकडे लक्ष द्यावं. कला, मेम्स, विनोद आणि एकतर्फी लेख प्रचंड होतात. आता एकतर्फी लेख प्रचंड व्हायरल होतात. हे पत्रकारितेच्या दृष्टीने घातक आहे, पण वास्तव आहे. एकांगी लिखाणाला मागणी वाढली आहे. स्वतःच्या वेबसाईटची वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले पाहिजेत. वेबसाईटवरील बातम्या वाचण्यासाठीही शुल्क आकारलं पाहिजे. वेबसाईटवरील बातम्या सत्य असतात. बातम्यांवर विश्वासार्हता आहे, पण वृत्तपत्रा एवढी अधिक विश्वासार्हता वाढवण्यासाठी काही कालावधी लागेल, असेही प्राध्यापक गरुड म्हणाले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.